तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही आपल्या amravati मध्ये तुमच्यासाठी अजून एक proprty घेऊन आलेलो आहे. मौजे राजुरा सर्वे नंबर 48/1 नंबरमध्ये, 48 सर्वे नंबर 48/1मध्ये. तर plot हा 1250 स्क्वेअर फूट आहे. उत्तरमुखी गाईज plot आहे. हा plot आहे 123 बी आहे. 123 बी नाही, 123 ए क्रमांकाचा plot आहे. याचे तीन भाग करण्यात आले आहे. plot चं सबडिव्हिजन वगैरे सगळं झालेलं आहे. हा 1250 स्क्वेअर फूटचा plot आहे गाईज. 1250 स्क्वेअर फूटचा plot आहे. फ्रंट वगैरे पण चांगला आहे. 25चा फ्रंट आहे गाईज. आणि याची जे लोकेशन आहे मौजे राजुरा, आजूबाजूला घरं वगैरे सगळं बनलेलं आहे. बघू शकता, घरं वगैरे वस्ती सगळी बनलेली आहे, बघू शकता. आणि ह्याच plot च्या समोर ओपन स्पेस पण आहे गाईज. हा बघू शकता, हा ओपन स्पेस आहे. मंदिर वगैरे बनलेलं आहे. इथे घरं वगैरे तयार झालेलं आहे. फक्त नॉन डेव्हलप लेआउट आहे गाईज. रस्ते वगैरे लाईन वगैरे सगळे आलेली आहे. फक्त लेआउट जे आहे जुनं असल्यामुळे नॉन डेव्हलप लेआउट आहे. आणि ह्याच सर्वे नंबरमध्ये आपल्याकडे अजून एक plot आलेला आहे 800 स्क्वेअर फूट. 800 आहे की 850 आहे ते इकडं मी कॉल करून मालकाला विचारून घेईल, तो पण तुम्हाला plot दाखवतो. हा 1250 स्क्वेअर फूट plot आहे आणि याचा जो रेट ठेवण्यात आलेला आहे 1100, 1100च्या भावाने हा plot विक्रीस आहे. चांगला जबरदस्त plot आहे. उत्तरमुखी plot आहे गाईज, हा उत्तरमुखी plot आहे. आणि कोणाला plot लागल्यास माझे संपर्क करा. चला तुम्हाला दुसऱ्या plot कडे नेतो मी, तो plot दाखवतो तुम्हाला. चला इकडे समोर गेल्यानंतर तो plot आहे. तर गाईज मेन रोडवरून अगदी जवळ हा plot आहे, बघू शकता. एकदम कमी भावात plot आहे. भविष्यात इथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि राहायला पण येऊ शकता. बघू शकता आजूबाजूला घरं वगैरे तर सगळे बनलेलेच आहे. पूर्ण ही लोकेशन आहे आजूबाजूची. तर चला गाईज, एकदम जवळ असा मेन रोडवरून पहिल्या राईट हँडवरच plot आहे. आपण दुसऱ्या plot कडे पण आलेला आहे. दुसरा plot हा 800 की 850 स्क्वेअर फूट आहे. तर तुम्हाला तो plot दाखवून देतो. इकडेच कुठेतरी जे हा plot आहे, एक मिनटं. हां, तर गाईज plot नंबर सी आहे वाटते. हां, सी हा असा plot नंबर आहे. हा जो समोरचा एक पिवळा बोट आहे आणि इथे एक पिवळा बोट आहे. हा plot आहे 850 स्क्वेअर फूट किंवा 800 स्क्वेअर फूट आहे. आणि याचा जो रेट आहे, याचा पण रेट 1100 स्क्वेअर फूट 1100 रुपये ठेवण्यात आलेला आहे गाईज. तुम्ही आजूबाजूला लोकेशन बघू शकता, घरं वगैरे सगळे बनलेले आहे. तर गाईज बघू शकता ही आजूबाजूची लोकेशन आहे, घरं वगैरे सगळे बनलेले आहे. तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट पण करू शकता आणि घर बांधायचं असेल तर घर पण बांधू शकतो आपण इथे. जरासा नॉन डेव्हलप लेआउट आहे, इथे रस्ते वगैरे भविष्यात बनून जाईल. बघू शकता असा हे लेआउट आहे. लेआउटमधला आपल्याकडे plot आलेला आहे, नॉन डेव्हलप लेआउट आहे. आणि याचा रेट जो ठेवण्यात आलेला आहे 1100 रुपये. जर कोणाला हा plot लागल्यास माझे संपर्क करावा.
आणि जर आपल्या amravati मध्ये कोणाला plot वगैरे घ्यायचा असल्यास किंवा हे करायचं घ्यायचा असल्यास किंवा plot विक्री वगैरे करायचा असल्यास तर माझे संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल गाईज. तर चला गाईज, तर गाईज मी तुम्हाला तो 850 स्क्वेअर फूटवाला तो पण plot दाखवलेला आहे. तो plot ची जी दिशा आहे गाईज, उत्तरमुखी plot आहे. दोन्ही plot उत्तरमुखी आहे. 1250 स्क्वेअर फूटवाला पण उत्तरमुखी आणि 850 स्क्वेअर फूटवाला पण plot उत्तरमुखीच आहे. आणि दोघांचे रेट सारखे आहे गाईज, 1100 रुपये रेट ठेवण्यात आले आहे. आणि याचे जे plot चे जे रेट आहे ते भाव कमी जास्त होऊ शकते. 1100मध्ये भाव कमी जास्त होऊ शकते गाईज. असा हा plot आहे. तुम्हाला आजूबाजूची लोकेशन पण मी मगाशी दाखवली होती. जर कोणाला plot लागल्यास माझे संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटूनच जाईल गाईज. बघू शकता इथे काही काही घराचे कंस्ट्रक्शनचे काम पण चालू आहे. फक्त एवढं आहे का नॉन डेव्हलप लेआउट आहे. इथे भाव वगैरे भविष्यात भरपूर वाढू शकते. कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एकदम कमी दरात असा plot आहे. एकदम ओपन स्पेसच्या समोरच हा plot आहे, उत्तरमुखी plot आहे गाईज. कोणाला लागल्यास माझे संपर्क. ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी नवीन proprty घेऊन येतो. Okay bye bye.